गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक, डीजे मुक्तीचा निर्धार, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट नको, आयुक्तांचा इशारा. गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापूर पोलीस आयुक्तालयात गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. बैठकीत ईद ए मिलादचा जुलूस सात सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेण्यात आला, तर गणेश विसर्जन मिरवणूक सहा सप्टेंबर रोजी पार पडणार आहे. यावेळी समितीने स्पष्ट केले की जुलूस किंवा मिरवणुकीत डॉल्बी, डीजेचा वापर होणार नाही, तसेच गुलाल उधळला जाणार नाही. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा दिला. तसेच उत्सव काळात तरुण कार्यकर्त्यांकडे लक्ष ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. बैठकीत मध्यवर्ती गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी डीजे डीजे बंदीचा ठाम निर्धार व्यक्त केला. लोकमान्य मंडळाचे दत्ता भोसले यांनी आमच्या महामंडळाअंतर्गत डीजेमुक्त, गुलालमुक्त आणि ऐतिहासिक लेझिम ताफ्यासह मिरवणुका काढल्या जातात असे स्पष्ट केले. तर नीलनगर भागातील राहुल गंधुरे यांनी बहात्तर ते पंच्याहत्तर मंडळे गेल्या दोन वर्षापासून डीजेमुक्त मिरवणुका काढत आहेत अशी माहिती दिली. छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष लक्ष्मण भोसले म्हणाले की डीजे, डॉल्बीसारख्या अनावश्यक खर्चाऐवजी सामाजिक उपक्रम व आरोग्य सेवेसाठी निधी वापरणे हीच खरी बाप्पाची सेवा आहे. बैठकीत धोकादायक इमारतीचा प्रश्नही उपस्थित करण्यात आला. मनपा अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी मिरवणुकीच्या मार्गावरील अशा इमारतींची तातडीने पाहणी करून नोटिसा देण्यात येतील, अन्यथा कारवाई होईल असे स्पष्ट केले. या बैठकीत अमोल शिंदे, आरिफ शेख, हेमा चिंचोळकर, देवेंद्र भंडारे, लता फुटाणे, महेश घाडगे, गौरव जक्कापुरे, ॲडव्होकेट संदीप बेंद्रे, मतीन बागवान, श्रीनिवास म्हेत्रे, अनिता पवार, प्रियंका भोसले आदींनी विविध सूचना मांडल्या. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी केले.
किंवा ढाल ढाल ताशा पताका आहे, हे विषय नाही आहे. आम्हाला नॉईस पोल्युशन लेवल बद्दलचा मुद्दा आहे. आता असा गैरसमज नको, ते फक्त गाणं वाजलं तर चूक आहे, इतर काही केलं तर ते चालेल म्हणून, असा नाही आहे. आम्हाला डेसिबल लेवल दिलेला आहे, त्या डेसिबल लेवलच्या वर आहे खाली आहे हेच मुद्दा आहे. पण मॅक्सिमम जे आहे ते डीजेले जे गाणं वाजतात त्या ग्रुप्सकडून त्या कायद्याचे उल्लंघन होत आहे. आणि आम्हाला आता पूर्वी विभाग मध्यवर्ती डीजे मुक्त आहे आणि नीलम नगरच्या मध्यवर्ती डीजे मुक्त आहे असं त्यांनी घोषित केलेले आहे आणि अगोदरपासून ते डीजे मुक्तच आहे. पण आपलं उर्वरित सात मध्यवर्ती मंडळे जे आहेत त्यांच्या भूमिका अजून स्पष्ट नाही आहे.
हा. आणि लष्कर अपेक्षा आहे, हे आमच्या धर्माचे नाही, इथं आम्ही जास्ती थांबायची नाही म्हणून स्वतःहून मंडळ पुढे गेलं तर बरं राहील. ते महत्वाचं आहे. एक मच्युअर्ड सोसायटी, प्रोग्रेसिव्ह सोसायटीचे ते सिम्पटम आहे. उलट आम्ही जाऊन इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थळासमोर आमच्या पोरं नाचणे कुठेतरी फंडामेंटल चूक आहे. ते सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, आपलं आपलं मंडळाचे जे गाडी ऑपरेट करतात त्यांना सक्त सूचना द्या, इतर दरम्यानच्या धर्मस्थ धर्मस्थळासमोर विनाकारण जास्त वेळ घालू नये.